नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमचे इंटरनेट कॅपमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे कसे चेक करायचे, ते चेक करण्यासाठी आपल्याला गुगलवर जायचे आहे आणि आधार हे नाव सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर हे पहिली साईट ओपन करायची आहे. त्यानंतर असा पेज येतो. याच्यामध्ये आपल्याला डाउनलोड आधार या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन असा पेज येतो. याच्यामध्ये आपल्याला डॅशबोर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा लॉग इनचा ऑप्शन येतो. याच्यामध्ये आपल्याला लॉग इन हे ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर असा ऑप्शन येतो. याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर आणि कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इन विथ OTP या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डशी असलेल्या मोबाईलवर OTP येतो. ते OTP आपल्याला इथे फिल करायचे आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पूर्ण आधार कार्डचा डॅशबोर्ड ओपन होतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे हे चेक करता येतो. तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर हे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पूर्णपणे दिसून येतो की आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. तुम्ही बघू शकता, बँक नेम हे आपल्या आधार कार्डला लिंक आहे. तुम्ही पण कोणाचेही चेक करू शकता किंवा आपले आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते चेक करू शकता. Thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा.